ओ काकू, भूक लय लागली हो, काय तर खायला द्या हो.
अरे बाबा, ही तर सून मला खरकट पाणी सुद्धा ठेवत नाही आणि तुला कुठलं देऊ बरा आला दिवस उगायला पाय.
कोण आहे व सासूबाई?
अगं ते आलाय मागायला दिवस उगायला.
येडबीड आहे काय हो तुम्ही? हा, कशाला पोराला हाकलायचं? बोलून आणा त्याला.
बर. ए पोरा, तिकडे सून बोलावती माझी तुला.
बसू का आता?
ह्यांनी हाकलून दिलं ना, ह्यांचा काय संबंध आहे हा हाकलून द्यायचा? मी आहे मालकीन घराची, कळलं का? हा, मी हाकलणार तुला. ए पोरा, जायत ना निघून.
सून बाय, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे आणि तुझं ग? नाही. बर.
काकू, प्रेम म्हणजे काय व?
प्रेम म्हणजे एक आर्ट आहे, ज्यांना झालं त्याचं ब्रोकन हार्ट आहे.
हॅलो काका, ऐकलं का बायकोच काम? हम्म, जावा की अजून विश्वास ठेवून कामावर घ्या, आल्यावर बघा.
अगं ग ग, लय कंटाळा आला ग बाई. सुन बाय, जेवाय आण बाई, लय पोटात कावळ वरडायला लागले तर. काय कालवण केलंय ग?
अव सासूबाई, सुक्का बटाटा केलाय, खावा.
कुठे आहे बटाटा?
हा, थांबा थांबा, आणते आणते आणते. अरे देवा सासूबाई, पण फोडणी द्यायची राहिली, कच्चा बटाटा खावा की.
हॅलो, बोल की बाय. थांब तिथंच, मी त्याला ताण ताण मारते. थांब थांब, आलीच आलीच, धरून ठेव धरून ठेव. थोडंफार आम्ही पण कमावलंय, एका कोयनर हिऱ्याला मित्र बनवलंय.
तुमच्या हिरड्यांमध्ये दुखतंय का? हा, आणा इकडे ते. गप बसा वरडत.
ओळखलं का?
नाही.
ओळखलं नाही मला?
नाही.
कट कर की. ओळखलं नाही का?
नाही.
खरंच मला ओळखलं नाही?
नाही.
आठवण करा.
नाही.
खरंच ओळखलं नाही?
अगं नाही बाई.
आत्ता तर दोन तीन वेळा मी तुमच्या समोर गेली की.
डोक्यात मॅड बेड आहे का? पळ. बरं झालं माझ्या जिंदगीत इंस्टाग्राम आलं, नाहीतर लोकांच्या निंदा करता करता मी बेशुद्ध झाली असती.